नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तर सध्या आपण हॉटेल स्टाईल रेसिपींची सिरीज चालू केली आहे. त्यातला पुढचा पदार्थ म्हणजे लेमन कोरिअँडर सूपची रेसिपी बघणार आहोत. अगदी ऑथेंटिक हॉटेल स्टाईल तयार केलं आहे. अशा कुडकुडत्या थंडीमध्ये असं गरमागरम सूप पिलं ना तर तुम्हाला खूप मस्त वाटेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी मी इथे काही भाज्या घेतलेल्या आहे. आधी आपण व्हेजिटेबल स्टॉक तयार करणार आहोत. तर यासाठी कोथिंबीरीच्या काड्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे. तर मूठभर इथे फरसबी, दोन गाजर, थोडी कोथिंबीर, कोबी आणि ब्रोकोली घेतली आहे. याऐवजी तुम्ही मशरूमसुद्धा घेऊ शकतात. आता आहे ना ह्या भाज्या आधी मी धुवून घेतल्या आहे. याचे देठ आणि साल काढून घेणार आहोत. तर याच्यापासून आपण व्हेजिटेबल स्टॉक करणार आहोत. हवं तर तुम्ही व्हेजिटेबल स्टॉक करण्यासाठी ताज्या भाज्या जरी वापरल्या ना तरीही चालेल. तर मी इथे ह्या सगळ्या भाज्यांची सालं आणि देठं कट करून घेते. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निशुल्क आहे. तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही माझे व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबतसुद्धा शेअर करू शकतात. तर ब्रोकोलीचे खूप मोठं देठ होतं, त्याचे छोटे तुकडे करून घेतले आहे. आणि कोबीचं सुद्धा बघा मी असं जाडसर देठ या ठिकाणी घेतलं आहे. थोड्याशा कोथिंबीरीच्या काड्या आवर्जून टाका, त्यामुळे या स्टॉकला चव खूप छान येते. आता ह्या भाज्या मात्र किंवा हे जे देठं आहेत ना हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. आणि आता एका कढईमध्ये बघा एक छोटा चमचा इतकं तेल घ्यायचं, यामध्ये ठेचून घेतलेलं अर्धा चमचा आलं आणि एक चमचा लसूण घ्यायचा आहे. हलकासा सोनेरी रंगावर हा आधी परतवून घ्यायचा आणि मग स्वच्छ धुवून निथळून घेतलेल्या भाज्या यामध्ये टाकायच्या किंवा ह्या भाजींची सालं टाकून घ्यायची आहे. आणि तीन चार मिनिटासाठी हाय फ्लेमवर ह्या भाज्या आधी परतवायच्या आणि मग यामध्ये चार कप साधारण मी पाणी ॲड केलेलं आहे. आधी हाय फ्लेमवर एक उकळी आणून घ्यायची आहे आणि मग मीडियम फ्लेमवर आपल्याला दहा मिनिटासाठी ह्या भाज्या चांगल्या या पाण्यामध्ये उकळून घ्यायचं, जेणेकरून यातला सगळा अर्क या पाण्यामध्ये उतरतो. दहा मिनटं झालेली आहे. आता आपण हा व्हेजिटेबल स्टॉक गाळून घेऊयात. हा हवा तर तुम्ही फ्रीजमध्ये दोन तीन दिवस स्टोअर करून ठेवू शकतात किंवा मग याचे बर्फाचे स्क्यूब करतात ना तसे स्क्यूब करून तुम्ही डीप फ्रीझरमध्ये स्टोअर करून आयत्या वेळी सूपसाठी वापरू शकतात. आता सूप तयार करणार आहोत. त्यासाठी एक चमचा इतकं तेल घेतलं आहे, एक चमचा बारीक चिरलेला लसूण, अर्धा चमचा बारीक चिरलेला आलं आणि एक हिरवी मिरची बारीक कट करून टाकायची आहे. गोल्डन रंग येईपर्यंत आधी आपल्याला परतवायचे आणि मग यामध्ये एक कप इतका बारीक चिरलेला कोबी, अर्धा कप यामध्ये फरसबी बारीक चिरून आणि एक कप गाजर बारीक चिरून टाकायचा आहे. त्याचबरोबर एक कप इतकं मी साधारण बघा ब्रोकोलीचे जे पुढचे तुरे असतात ना तेच घेतलेले आहे. तुम्ही या ठिकाणी मशरूम वापरू शकतात किंवा एखादी भाजी आवडत नसेल तर ते तुम्ही स्किप करू शकतात. भाज्या तीन चार मिनिटासाठी हाय फ्लेमवर आधी परतवायच्या आणि मग यामध्ये साधारण दोन कप इतका तयार केलेला व्हेजिटेबल स्टॉक ॲड केलेला आहे. त्यानंतर वरतून मी तीन कप इतकं पाणी ॲड केलेलं आहे.
हाय फ्लेमवर आधी याला एक चांगली उकळी आणून घ्यायची आहे आणि मग आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत आणि त्याचबरोबर अर्धा चमचा काळी मिरी पावडर टाकायची आहे किंवा पांढरी मिरी पावडर असेल तर तीसुद्धा तुम्ही यामध्ये ॲड करू शकतात. त्याचबरोबर एक मोठा चमचा भरून बारीक चिरून घेतलेल्या कोथिंबिरीच्या ज्या काड्या होत्यात ना त्या बारीक चिरून टाकायच्या आहे. तीन चार मिनिटांसाठी हे सूप चांगलं उकळवायचं आहे आणि आता याला आहे ना चांगला थिकनेसपणा येण्यासाठी आपण दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतला आहे एका बाउलमध्ये आणि पाव कप रूम टेम्परेचरचं पाणी टाकून याची स्लरी तयार करून घ्यायची आहे. आणि आता आपण हे कॉर्नफ्लॉवर या सूपमध्ये टाकूयात. कॉर्नफ्लॉवर टाकल्यानंतर दोन तीन मिनिटांसाठी याला चांगलं उकळवायचं आहे. बघा याला छान थिकनेसपणा येतो आणि यामध्ये अजूनच एकदम ऑथेंटिक हॉटेल स्टाईल चव येण्यासाठी जे लिंब असतो ना तो स्वच्छ धुवायचा आणि त्याची जे वरची साल असते ना ती साधारण अर्धा चमचा इतकी यामध्ये किसून टाकायची आहे. पांढरा भाग यामध्ये जाऊ देऊ नका, नाहीतर मग सूप कडवट लागण्याची शक्यता असते बघा, किंवा मग हे स्किप केलं तुम्ही तरीही चालेल, पण एकदा असं तुम्ही करून बघा, खूप छान चव येते सूपला. तर एकीकडे आपलं सूपसुद्धा छान उकळून रेडी झालेलं आहे. सगळ्यात शेवटी आपल्याला यामध्ये भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घ्यायची आहे आणि साधारण अर्धा लिंबापेक्षा जास्त लिंब मी यामध्ये टाकला आहे आणि गॅसची फ्लेम बंद करायची आणि जास्त वेळ कोथिंबीर आणि लिंबाचा रस टाकल्यावर सूप उकळवायचं नाही, नाही तर मग हे कडवट लागण्याची शक्यता असते. असं हे गरमागरम सूप तुम्हीसुद्धा करून बघा. रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.